नमस्कार. आज वसईतील थॉमस बाप्तिस्टा ज्युनियर कॉलेज ह्या ठिकाणी दोन दिवसीय प्रदर्शन भरवलेलं आहे. ह्या प्रदर्शनविषयी कॉलेजचे प्रिन्सिपल फादर किरण लोपीस काय सांगतात ते आपण ऐकूया. अ, फादर नमस्कार.
नमस्कार.
अ, फादर, ह्या आज एक अ, प्रदर्शन चालू आहे, ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
T B college, high school, I J C हे सगळं एका संकुलामध्ये आहे आणि आम्हाला सगळ्यांना आनंद होत आहे की आम्ही सर्वजण या संस्थेचे पन्नास वर्ष अ, हा प्रवास आम्ही अ, करत आहोत. आणि या प्रवासा दरम्यानमध्ये आम्हाला बरंच काही जे काही वेगवेगळे कार्यक्रम आहेत, त्यापैकी एक महत्त्वाचा जो कार्यक्रम आहे तो हे एक्झिबिशन आहे, हे प्रदर्शन आहे, ज्यामध्ये science, E V S, history, eco village आणि वसईतलं वेगवेगळे जे कल्चर आहे, संस्कृती आहे, याचं हे प्रदर्शन आहे. आणि या प्रदर्शनाद्वारे मुलांच्या ज्या कलागुणांना वाव दिलेला आहे, त्यांच्यामधली जी एक अ, सृजनशीलता जी आहे त्याला वाव दिलेला आहे. आणि त्यासाठी जी एक संकल्पना मांडली, त्या संकल्पनेच्या द्वारे सर्व शिक्षकांनी एकत्र येऊन विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आज आपण जे काही पाहत आहोत ते विद्यार्थ्यांचं खूप हार्डवर्क आहे, शिक्षकांची शिक्षकांची कमिटमेंट आहे आणि हा सुंदर आविष्कार हा आमच्या टी बी कॉलेजचा नजराना आणि असा सुंदर देखावा झालेला आहे. त्याबद्दल मला सर्व विद्यार्थ्यांचे, अ, सर्व शिक्षकांचे मनापासून मी आभार मानत आहे. आपले मॅनेजर फादर जॉन यांचे मी आभार मानत आहे की त्यांनी ही संधी दिली आणि आजचा दिवस आपण हा पाहत आहोत. धन्यवाद.
आपण ह्या विषयाचे, प्रत्येक विषयाचे प्रमुख ह्यांच्याशी देखील बोलूया. मॅडम, तुमचा विषय कोणता आणि तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही इथे एक इको विलेज जे बनवलेलं आहे त्याचं मी कुठेतरी एक नेतृत्व करत आहे. आमच्या टीमनी या इको विलेज बनवण्यासाठी एक आयडियल वसई, आपलं जे शहरीकरण आता होत आहे, पण पहिल्यापासून आपल्याकडे असणारी जी ट्रेडिशनल आपली सांस्कृतिक जी घरं होती, कौलारू असलेली, शेणाने सारवलेली, अशी घरं दाखवता दाखवता मग आता जसं वसईमध्ये बदल झालेला आहे, इमारती आलेल्या आहेत, पण हे सगळं होत असताना आपल्याला आपली संस्कृती आणि आपलं पर्यावरण कसं जपायचं आहे तो आम्ही प्रयत्न केलेला आहे. तर ते दाखवताना आपल्या इकडे असणारे आपले मिठागृह किंवा मॅनग्रोव्ह जे आपण म्हणतो ते देखील दाखवले गेलेले आहेत. आणि हळूहळू हळू मग शहरीकरण होत असताना तिथे आपण सोलार पॅनल वापर करून, आपण टायडल एनर्जी, विंड एनर्जी वापर करून या सगळ्या गोष्टीने आपल्याला पर्यावरणाला साधक अशा असा अशी वसई कशी बनवता येईल ह्याचा एक प्रयत्न आम्ही इथे दाखवलेला आहे. आणि एक ideal eco village model Vasai कसं आहे हे आम्ही तिथे प्रदर्शनात ठेवलेलं आहे.
अ, मॅडम, तुम्ही तुमचा विषय आणि त्याबद्दल काय सांगाल?
मी अ, विज्ञान शाखेतून आहे आणि अ, इथे ह्या कॉलेजमध्ये आज फक्त विज्ञान अ, विज्ञानाचं प्रदर्शन नाही आहे, तर विज्ञानाबरोबर ई व्ही एस आणि हिस्ट्री असा त्रिवेणी संगम ह्या कॉलेजमध्ये सुवर्ण महोत्सव अ, वर्षाच्या निमित्ताने साधून आलेला आहे. आणि ह्या कार्यासाठी नेहमीच आम्हाला आमचे प्रिन्सिपल आणि मॅनेजर ह्यांची अ, अनमोल साथ लाभलेली आहे. तर अ, जर तुम्ही काही मॉडेल्स बघितली तर सगळे मॉडेल्स इको फ्रेंडली आहेत. त्याच्यात कमीत कमी प्लास्टिकचा वापर नेग्लिजिबल आहे, म्हणजे झालाच नाही असं गृहीत धरलं तरी चालेल. आणि अ, प्रत्येक जे प्रोजेक्ट आहे ते काहीतरी तुम्हाला नाविन्याची जाणीव करून देत आहे.
माझा विषय इतिहास आहे आणि जेव्हा स्कूलचे किंवा कॉलेजचे ॲन्युअल प्लॅन्स बनवले जातात तेव्हा त्यांच्यामध्ये सायन्स एक्झिबिशन नेहमी त्याचं म्हणजे तिकडे स्थान असतं, पण इतिहासाला असं कधीच स्थान मिळालं नाही. आणि पहिल्यांदाच असं इतिहासाचं एक्झिबिशन आमच्या फादरची जी आयडिया होती त्याबद्दल मी आमच्या प्रिन्सिपलचे सर्वप्रथम आभार मानते. आणि इतिहास असा ई एच कार म्हणतात असा विषय आहे की तो एक न संपणारा संवाद आहे प्रेझेंट आणि पास्ट यांच्यामध्ये. आणि आमच्या स्टुडंट्सने आज इतकी मेहनत घेतलेली आहे, टेक्स्टबुकच्या बियॉन्ड जाऊन त्यांनी इन्फॉर्मेशन गोळा करून जे रेप्लिकास बनवलेले आहेत, मॉडेल्स बनवलेले आहेत, नाण्यांचं कनेक्शन त्यांनी ठेवलेलं आहे आणि त्यांनी खरोखरच खूप मेहनत घेतलेली आहे. जर जवळपास मला वाटतं एक महिन्यापासून ते हार्डवर्क करत आहेत, म्हणून लाईक मला विशेष त्यांचा म्हणजे अभिमान वाटतो. Thank you.
आज आमच्या थॉमस बॅप्टिस्टा ज्युनियर कॉलेजमध्ये पर्यावरण, इतिहास आणि विज्ञान ह्या तीन विषयांचं एक्झिबिशन भरवलेलं आहे. मी पर्यावरण हा विषय शिकवत आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की Vasai is blessed with natural beauty आणि ह्या नॅचरल ब्युटीला आपण बघतो की कुठेतरी चॅलेंजेस फेस करावे लागत आहेत आणि त्या चॅलेंजेसमुळे वसईचं जे चित्र आहे ते बदलताना आपल्याला दिसत आहे. तर ते चॅलेंजेस कोणते? पहिला चॅलेंज म्हणजे अनमॅनेज्ड वेस्ट. आपला जो वसई परिसरातील जो कचरा आहे त्याचं व्यवस्थापन जे होत नाहीये, तर मी सांगू इच्छिते की हे व्यवस्थापन आपण आपल्या घरामध्ये करू शकतो. ड्राय वेस्ट आणि वेट वेस्ट ह्या कचऱ्याचं आपण विभाजन आपल्या घरामध्ये केलं आणि तशा प्रकारे आपण डिस्पोजल केलं तर डेफिनेटली वसई विरार मधला कचरा जो आहे तो मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकतो. दुसरा चॅलेंज आहे म्हणजे विजेचे प्रस विजेचे प्रॉब्लेम्स, इलेक्ट्रिसिटी इश्यूज, फ्लक्च्युएशन्स होतात. तर आमच्या या ज्युनियर कॉलेजमध्ये आमचे जे मॅनेजर आहेत रेव्हरंड फादर डॉक्टर जॉन फर्गोस आणि आमचे प्रिन्सिपल किरण लोपिस यांनी इनिशिएटिव्ह घेऊन सोलार पॅनल्स इन्स्टॉल केलेले आहेत. त्यामुळे आमचे इलेक्ट्रिसिटी बिल्स जे आहेत ते मिनिमाइज होण्यासाठी आम्हाला मदत होत आहे. त्यानंतर दुसरा विषय आहे जो मोठा विषय आहे वसई विरार म्युनिसिपालिटीचा, तो म्हणजे पाण्याची समस्या. तर रेन वॉटर हार्वेस्टिंग हा जो उपक्रम आहे तो आपण वसई विरारमध्ये राबवू शकतो असं अशी माझी अ, अ- अशी माझी विनंती आहे. आणि ह्या अ, द्वारे आपण पाण्याची समस्या जी आहे ती कमी करू शकतो. त्यानंतर दुसरे प्रॉब्लेम्स आहेत ते म्हणजे आपले लोकल वॉटर बॉडीज आहेत. उदाहरणार्थ आपल्या गावामध्ये बावखला आहेत, आपल्या आजूबाजूला तलाव आहेत. त्या तलावामध्ये त्या तलावांना आजकाल डम्पिंग ग्राउंड बनवलेला आहे. तर हे जे डम्पिंग ग्राउंड जे आहेत, तर आपण जर कचऱ्याचं जर व्यवस्थित मॅनेजमेंट केलं तर definitely we can have a beautiful, clean and hygienic Vasai. तर मला वाटते हे सगळे विषय आहेत. तर आमच्या या एक्झिबिशन मध्ये त्याचा आम्ही प्रॅक्टिकल सोल्युशन्स इथे प्रेझेंट केलेली आहेत. तर सर्वांनी येऊन त्याचा अ, त- तिथे ते एक्झिबिशन बघून आणि ते प्रॅक्टिकल सोल्युशन जे मुलांनी मांडलेले आहेत तर त्याचा त्यांनी अ, अनुभव घ्यावा. Thank you.
नमस्कार. थॉमस बॅप्टिस्टा ज्युनियर कॉलेज ह्या वर्षी आपली पन्नास वर्ष पूर्ण करत आहे आणि त्या निमित्ताने आम्ही आमचे मॅनेजर फादर जॉन, आमचे प्रिन्सिपल फादर किरण ह्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक उपक्रम राबवत आहोत. त्यापैकी आता चालू असलेला सायन्स, हिस्ट्री आणि ई व्ही एस ह्यांचं एक्झिबिशन, ह्यामध्ये आम्ही इको विलेज आणि वसईची संस्कृती पण दाखवलेली आहे. थॉमस बॅप्टिस्टा ज्युनियर कॉलेज हे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमी प्रयत्न करत असतं. इथे फक्त शिक्षणावर भर दिला जात नाही, तर विद्यार्थ्यांना स्पोर्ट्स, इनोव्हेटिव्ह आयडियाज ह्यांच्यासाठी देखील एन्करेजमेंट मिळतं. ज्यावेळेला तुम्ही हे प्रदर्शन पाहाल त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की विद्यार्थ्यांमधली सगळी बुद्धिमत्ता कशी आपल्याला दिसून येत आहे. मी सर्वांना विनंती करत आहे, या आमच्या कॉलेजचा अनुभव घेऊन पहा. तुम्हाला समजेल की इथे तुमच्या विद्यार्थ्यांना मायेने शिकवलं जातं आणि त्यांचा सर्वांगीण विकास केला जातो. आभारी.
Good morning everybody. आज थॉमस बाप्टिस्टा ज्युनियर कॉलेजचं तुम्ही ऐकतच आहात की गेले काल आणि आज आम्ही जो उपक्रम राबवित आहोत ते काल आणि आज दोन दिवसासाठीच नव्हे तर गेली पन्नास वर्षापासून हे थॉमस बाप्टिस्टा अशाच प्रकारचे उपक्रम राबवित आहे. आणि ही जे उपक्रम आम्ही राबवित आहोत, जी पोरांना आम्ही जे ज्ञान आणि जे त्यांचं जे फाउंडेशन आम्ही क्रिएट करत आहोत त्याचा प्रत्यय आम्हाला अजून बऱ्याच वर्षापासून आम्ही आमच्या विद्यार्थ्याकडून ऐकत आहोत. या कॉलेजचे जे विद्यार्थी आहेत ते साता समुद्राकडे गेलेले आहेत. U S, U K, Canada आणि बऱ्याच अशा ठिकाणी चांगल्या चांगल्या पदावर लोक आमचे विद्यार्थी हे नामांकित कंपनीमध्ये, नामांकित हुद्द्यावरती आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ते त्यांचं नावलौकिक करत आहेत आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आज वसई आणि वसई बाहेर आमचे विद्यार्थी कितीतरी डॉक्टर्स आहेत, कितीतरी नर्सेस आहेत, कितीतरी सिस्टर्स आहेत, कितीतरी फादर झालेले आहेत. आज आता बिशप आलेले ते सुद्धा आमचे विद्यार्थी आहेत. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि त्यांची कृपा आणि त्यांचा आशीर्वाद या संस्थेवर आहे, म्हणून ही संस्था आज पन्नास वर्ष अगदी जोमाने काम करत आहे आणि आमचा विश्वास आहे की पुढे सुद्धा अशाच प्रकारचे कार्य या संस्थेकडून होत राहणार आहे. Thank you.
हा.
तर आपण ऐकलं आज थॉमस बाप्टिस्टा ज्युनियर कॉलेजचा हे जे प्रदर्शन आहे, या प्रदर्शनामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक, फादर आणि सर्वांनी जी मदत केलेली आहे आणि ज्यांनी जी हिरिरीने ह्या ठिकाणी जो भाग घेतलेला आहे, त्यामुळे आज हे प्रदर्शन फार अत्युत्तम झालेलं आहे. ह्यामध्ये वसईची संस्कृती असू द्या, इतिहास असू द्या किंवा जे काही दाखवलं आहे ते पुढच्या पिढीसाठी कामात येणारच आहे. त्यामुळे बिशपांनी देखील सांगितलं की असे प्रदर्शन आपण इतर ठिकाणी देखील भरवावेत आणि ह्याचं उदाहरण घेऊन इतर दुसरे जेवढे आपले शाळा आहेत त्या ठिकाणी देखील अशाच प्रदर्शनासाठी आम्ही देखील सांगू असं सांगितलेलं आहे. Vasai Live News साठी दिलीप डाबरे, नमस्कार.